मस्त 50-50 बघा कानातले आले आहेत. फिरायला म्हणून आता शॉपिंग चालू आहे आमची. हे बघा, फिरायला चाललो. <laughs> हे बघा, मस्त मस्त टी शर्ट्स आहेत बघा. हे बघा, फक्त Hanshuची शॉपिंग आहे एवढी. चला, हे बघा, आता आमची ऑर्डर झालेली आहे मस्त. Hanshuवर घेतले बघा एक. तुम्हाला शॉपिंग दाखवते कोणा कोणाची जास्त आहे. चला चला, sale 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 sale, 50 का 50 का 50 का 50 का. आ जाओ, आ जाओ. आम्ही नवीन बिझनेस चालू केलेला आहे कपड्यांचा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकता, मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा मस्त तर तुमचं नव्याने स्वागत. तर बघा, आज आम्ही चाललो आहोत मस्त फिरायला, ते पण बॉम्बेला. तर आजचा व्लॉग असणार आहे शॉपिंगवर <laughs> मारे ना. आणि फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा Hanshuला घेऊन चाललो शॉपिंगला, कारण की ह्याचीच जास्त शॉपिंग आहे Hanshuची या टायमाला. पण आम्ही शॉपिंगचा व्हिडिओ नाही घेणार, कारण की शॉपिंग करता करता व्हिडिओ घ्यायला गेलो तर आपली शॉपिंग राहते, याच्यामुळे आम्ही ना शॉपिंगचे व्हिडिओ नाही घेणार. पण तिथे जाऊ ना, तिथे पोहोचताना तुम्हाला भेटूच. आणि याला आज मस्त खायला घेऊन जाणार आहोत. याला भेटले बघा मनी. हे बघा, मनी भेटली बघा याला मनी. हे बघा, आमची गाडी आली आता. चलो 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 चलो. हे बघा, MH 43 9657. चला जा पुढे, तू असते का? आता आम्ही निघालो. Hanshu इकडे बघ. <laughs> आज Hanshuला घेतलं का, फिरायला चाललो. फिरायला, हे बघा, फिरायला चाललो. कोणाची शॉपिंग आहे सांग? माहित नाही मारे नाही. मम्मीची शॉपिंग ना मग माझी. चला, याला नको आता, माहित नाही बोलला म्हणजे माझीच शॉपिंग. चला मंडळी, आता आम्ही निघालो. आता आपण डायरेक्ट पोहोचल्यानंतरच भेटूया. हे बघा, प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाया पियाची, ए खाया पियाची आहे का रे?
मोरया. मोरया. जय.
खाया पियाची सोय नाही आहे ना? सोय आहे ना? खाया पियाची सोय ना हो? आहे ना?
गणपती बाप्पा.
मग घेतलं ना गणपती बाप्पा, जवळ घेतले, झूम केले. हा बघा.
एकवीरा आई पण आहे बघ.
एकविरा पण आहे बघा.
कुठले तुम्ही?
बत्तीस शिराळा, सांगली.
कुठली? सांगली.
सांगली आहे बघा. आणि आता आपण मस्त प्रवास करूया, बघूया आता काय काय होतं आजच्या व्लॉगमध्ये ना बेटा. म्हणजे आम्ही जागा चेंज केली. हा मस्ती करते Hanshu, त्याला व्लॉगमध्ये यायचं नाही म्हणून याला पुढे हाकलला आम्ही बघा. जाऊ दे पुढे याला. आणि ओ आले पाठीमागे. मस्त. सांगा कुठे चाललो आपण?
चाललो फिरायला.
घुमने को.
फिरायला.
Hanshuची शॉपिंगला बोला, याची शॉपिंग करायची आता. चला आता कुठे भेटू? डायरेक्ट बॉम्बे.
अरे बॉम्बे.
चलो का मंडळी, आता आहे ना आम्ही पोहोचतो मस्त बॉम्बेला. पण ना अगोदर डायरेक्ट पहिला ना खाऊन वगैरे घेतो मस्त. हां, मॅकडी, कारण की Hanshuला आणले बघा, तर पहिला मॅकडी खायला जाऊया. चलो. हे बघा, बघा आता आहे ना ओन ऑर्डर करायला. हे बघा. चला, हे बघा आता आमची ऑर्डर झालेली आहे मस्त. Hanshuवर घेतले बघा एक. तो बघा इकडे बघा, Hanshuसाठी आणि ओसाठी हा आले बघा मॅकफ्लरी. तर चला म्हणजे आता आमचं खाऊन वगैरे झाला मस्त मॅकडी आणि आता आम्ही शॉपिंगला सुरुवात करतो. Hanshu पण कंटलेलं नाही तर हे बघा. तर आता पहिला आम्ही त्या शॉपिंगवर झाल्यानंतर भेटू ना. चला, 50-50 बघा कानातले आले आहेत, छान छान आहेत बघा इकडे. हे बघा खूप सारे आहेत मस्त, जसे पाहिजे तसे आहेत बघा तुम्हाला. चला बस. आता आहे ना Hanshuची शॉपिंग चालू आहे. आम्ही ना इथून घेतलं Hanshuसाठी, अजून बघतायत बघा हे ना. हे बघा टी शर्ट्स वगैरे आहेत मस्त. इकडे मॉल आहे हा, हा बघा मॉल आहे. हे बघा, आणि इथे मस्त सगळे ट्रॅक्स वगैरे आहेत बघा, शॉर्ट्स. हे बघा आता घेतले आम्ही Hanshuला याच्यातल्या दोन. Hanshu दमला बघा आमचा. अजून ओची चालली आहे शॉपिंग आता ओसाठी ना हो. हे बघा मस्त मस्त टी शर्ट्स आहेत. चलो जायचं का रे घरी? आता माझी शॉपिंग. चल फुट. आता ओची चॉईस चालू आहे बघा ओसाठी. आम्ही चाललो फिरायला म्हणून आता शॉपिंग चालू आहे आमची. हे बघा फिरायला चाललो. <laughs> हे बघा मस्त मस्त टी शर्ट्स आहेत बघा. हे देखो, हा बघा मॉल.
प्रिंट नाही सेम.
इथे मी आहे बघा. लवकर लवकर करा पटापट. चला माझी खरेदी बाकी आहे अजून, अजून माझी शॉपिंग बाकी आहे.
आता तुझे
तुमचा झाला, आता माझा. चला ओची अजून चालू आहे खरेदी बघा आमची. आता ह्यांचं झाल्यानंतर माझी शॉपिंग. चला आता भेटूया नंतरला पुढे बाहेर.
हा बघा, आता Hanshuसाठी ना आम्ही हा घेतला शर्ट. जा इथे, हे बघा पल्ला ते जा.
मोठा तर नाही होणार ना
जा दाखव. हा बघा, आता तुम्हाला हा कपडा आहे ना, आता बघा इकडनं ना इथे जाईल Hanshu जवळ.
इथपर्यंत आहे ना माझं. ती पॅन्ट.
त्याला पॅन्ट पण पाहिजे बघा. हे बघा, यांचा पोट नाही भरत बघा. एक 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 वाढवायला लागले बघा सामान आहे बघा. एवढ्या पिशव्या घेऊन झाल्या तरी अजून पाहिजे बघा यांना.
पाहिजे, फुल पाहिजे.
काय फुल पाहिजे?
जाम घ्यायचं जाम.
फुल जोरदार शॉपिंग चालले बघा. आम्ही लांब फिरायला चाललो म्हणून आला बघा यांचा. आता हा दाखवायचा नाही, नंतर दाखवायचा. याच्यात बघा तुम्ही. हे बघा, आम्ही एवढे घेतले आता. हे झाले ओसाठी, हे झाले माझ्या Hanshuसाठी आणि अजून आता ओसाठी बघतात. हे बघा, फक्त Hanshuची शॉपिंग आहे एवढी.
आज मम्मीची नाही.
चलो, हे बघा. ए इकडे ये, पिशवी घे, चल Hanshu, पिशवी घे, चल ये. बघा, आता इथून झाले Hanshuसाठी आणि ओसाठी शॉपिंग खांद्यावर. चला, हा मस्त आहे बघा. चलो.
चल, बाय बाय.
चलो. हे बघा, जांभळ्या द्यायला लागला Hanshu.
चला मग.
तर चला मंडळी, आम्ही ना निघालो तिथून डायरेक्ट आणि ब्लॉगला आता सुरुवात केली मी, कारण की पहिले शॉपिंग केली ना आपण, पूर्ण शॉपिंग केली. आणि आम्हाला बघा इथे किती वाजले शॉपिंगला, रात्री 8:45 वाजायला बघा.
8:45.
आणि हा बघा Hanshu झोपला पुढे बिचारा आणि थकला तो पूर्ण दिवसभर.
थकला.
पहिल्यांदा असं चाललं ना आपल्यावर. बघूया आता ब्लॉग घरी एंड करूया आपण घरी गेल्यानंतर, कारण की आता ट्रॅफिक बघ किती लागले, खूप जास्त ट्रॅफिक आहे इकडे.
कंटाळा.
आणि Hanshu झोपलाय मस्त, हे बघा. चला, आता भेटूया घरी. आणि ते तुम्हाला शॉपिंगचं सामान दिसत नाही, तो डिक्कीमध्ये पाठीमागे ना हो, नाही तर असं वाटेल हा शॉपिंग केली आणि बॅगा कुठे आहेत.
उतरला आपण.
तर तुम्हाला नंतर घरी गेल्यानंतर सर्व दाखवू आम्ही. चला, आता पोहोचल्यानंतरच भेटूया. चला मंडळी, आता आम्ही आलो घरी आणि बघा आमची फुल शॉपिंग. या टायमाला माझी नाही, यांची दोघांची शॉपिंग झाली खूप.
हो, आमचं जास्त तुम्ही घेतलं सगळं.
दाखवू जास्त कोणाचे आहेत?
दाखवा, बघू, चला.
दाखवू, सबूत दाखवू.
बघू.
बघा मंडळी, काय बोलतो Hanshu.
दोन बॅगा भरल्या.
चला, हे बघा, आता मी तुम्हाला शॉपिंग दाखवते कोणा कोणाची जास्त आहे. मंडळी, ही झालेली आहे एवढी आमची शॉपिंग. सगळ्यात जास्त रेकॉर्ड कोणाचा लागलेला आहे इथं?
हे बघा, टोटल मारतो का?
टोटल मारते बघा माझा Hanshu. Hanshu, सगळ्यात पहिला नंबर कोणी काढला?
पहिला मी.
हा, दुसरा नंबर कोणी काढला?
हा.
मम्मीने. नाही नाही करत, मम्मीने जास्त घेतले.
दुसरा नंबर माझा. तिसरा नंबर कोणाचा?
हा.
पप्पाचा.
तिसरा नंबर कोणाचा?
पप्पाचा.
गरीब बिचारा.
मी बिचारा गरीब.
दाखवा मला ते.
हा बघा काय घेतलं Hanshuला.
मस्त ना? कसं वाटलं बघ?
आता Hanshu दुकान टाकणार आहे कपड्यांचा, बघा.
बघा, आम्ही नवीन बिझनेस चालू केलेला आहे कपड्यांचा. तर चला मंडळी, आता तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवली जेवढी शॉपिंग आहे ती शॉपिंग नाही दाखवली, पण आम्ही कोणाकोणासाठी किती किती कपडे घेतले दाखवले तुम्हाला अंदाजे. सगळ्यात जास्त Hanshuची खरेदी आहे, बरोबर ना? त्याच्यानंतर ओची आहे.
तुझी.
तुमची.
तुमची आहे.
तुझी, तुझी.
तुमची.
पप्पाची दोन बनियान आहेत.
तुझी आहे.
तुमची, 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 तुमची.
तुझी.
तुमची आहे.
चप.
चला मंडळी, बघू, तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये कोण कोण किती कपडे घालते सांग नाही ते ओची जवळ जास्त. तर आता मी तुम्हाला कपडे दाखवत नाही याच्यासाठीच, कारण की ते फिरायला आता आमचं थोडंफार मॅचिंगचं पण चाललं प्लॅन, बघूया कसं काय ते माहिती नाही. साधे सिंपल घेतल्यात फक्त, ओनी भारीवाले घेतल्यात आणि Hanshuने मी साधे घेतलेत बाबा. तर आजच्यासाठी बस एवढाच शॉपिंगचा ब्लॉग. आम्ही असं सहज गेलो Hanshuला घेऊन, मस्त खरेदी केली. आता Hanshu जरा टोटल बिल करेल किती झालं ते, खूप जास्त झालं असेल, कारण की एवढी शॉपिंग बघून तर तुम्हाला समजतेच. आणि कपड्यांची पण प्राईस वाढलेली आहे. तर आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा छोटासा ब्लॉग? तुम्हाला शॉपिंग बघायला नाही भेटली, पण आमची शॉपिंग याच्यासाठी नाही बघायला भेटली कारण की Hanshu बोर होते व्हिडिओ करता करता, ब्लॉग करता करता. तर पहिला खरेदी करून घेतली आणि जर खरेदी करता करता व्हिडिओ शूट केले असते तर आमची कपड्यांची शॉपिंग राहिली असती. याच्यासाठी मी व्हिडिओ शूट जास्त केला नाही, फक्त गेलो ते डायरेक्ट आम्ही खाल्ला आणि डायरेक्ट शॉपिंगला लागलो. तर आजच्यासाठी बस एवढाच. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला पण
विसरू नका.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. चला चला, sale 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 sale, 50 का 50 का 50 का 50 का, आ जाओ आ जाओ जल्दी से.